पूजन करून आम्ही अ, प्रशासनावर एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. समस्त शेतकरी बांधव, या जिल्ह्यातला नव्हे तर राज्यातला शेतकरी, कालच्या दोन ऑगस्ट तीस सप्टेंबर ते तीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर पर्यंत जे काही पूर अ, बाधित अ, झालेला आहे, पुराणा अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानाचे आजपर्यंत कुठलेही पंचनामे नाहीत. जाग्यावर बसून पीक विमा कंपनीवाले यायलेत, गावामध्ये पोरं धाडायलेत. ते पोरं आल्याच्या नंतर शेपाशे शेपाशे प्रत्येक शेतकऱ्याकडून उकळणं आणि त्यांचं नुकसान भरपाई अ, नोंद करणं असा कार्यक्रम चालू आहे. म्हणून माझं अ, या- या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना, सन्माननीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे की आम्ही वराह पूजन करण्यामागचं कारण
निषेध करण्यात येत आहे. अ, शेतकऱ्यांचे अ, प्रहार जनशक्ती पक्षातर्फे शेतकऱ्यांचे जे अ, पेरणी ते कापणीपर्यंत अ, खर्च हे एमआरजी महारे मनरेगा मनरेगामध्ये समावेश करून घ्यावा व.